नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये आपल्या. आताच आता पोलन करायचं झालं आपलं शेडचं सरकीचं. तर गाईला सोडलं, शेळ्यांना आता चारा टाकला गवत. आता गाईला चारा दुपारी चारली होती थोडी, आता परत चारा म्हटलं. कामामुळं आता सध्या कामाचं जास्त लोड असल्यामुळं थोडं होतं आहे, कारण की अडीच ते तीन वाजेपर्यंत पोलन जातं. त्याच्यानंतर मग शेळ्यांची गाईची व्यवस्था करणं, चाऱ्याची. ही गाय मित्रांनो आपल्याला गावातल्या एका मित्राने दिलेली, ते आता ग्रामपंचायत सदस्य मित्र आमचा. तर त्यांचा विषय असा झाला, एक दिवस आम्ही इथं आपल्या बाजूलाच शेत आहे त्यांचं, तर असा विषय निघता निघता ते म्हणले तर आपल्याला इकडे तिकडे फिरावं लागतं, जावं लागतं, त्याच्यामुळं आपल्याच्यानं आता गाईची यांची काही सोय होईना म्हणे, तर गाय आपण गोशाळेमध्ये नेऊन घालणार आहे म्हणे. म्हणलं गोशाळेत नेऊन घातल्यापेक्षा मी सांभाळतो म्हटलं, तुम्ही तिकडे नेऊन घालत असले तर मग आपण मी सांभाळतो म्हटलं, काय चार्ज तुम्हाला काय पैसे द्यायचे ते सांगा म्हटलं. ते म्हणे पैसे वगैरे आपल्याला काय नको, तशीच घेऊन टाका म्हणे तुम्ही. आणि मग आपण आणली मित्रांनो, कारण की आपल्याला बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की एक गाय सांभाळायची गावरान, आणि प्युअर गावरान आहे मित्रांनो ही. कारण गावरान गाय आता सहसा जास्त नाही कोणाकडं, पण बरेच जण म्हणतात की गावरान गाय खोट्याला पाहिजे. म्हटलं चला आपल्या नशिबानं भेटत आहे तर हे करू म्हटलं. मग घेतली, आणली. आता जवळपास पाच महिने झाले तिला आपल्याकडे येऊन, समजा जणलेली होती. आणि तिच्या म्हणजे त्यांच्याकडं पाच सहा महिने झाले ते जणून तिला. तिच्या खाली गोर होतं एक नंबर एक कंधार जातीचं गोर होतं, लाल कंधार. त्यांनी ठेवून घेतलं ते, मला काय अडचण नाही. आणि मग गाय त्यांनी आपल्याला दिली, एकही रुपया न घेता त्यांनी आपल्याला गाय दिली मित्रांनो. आपलं नशीब चांगलं म्हणावं, नंतर आपण बरेच वेळेस गाय घेण्याचे प्रयत्न केले पण आपल्याला गाय भेटली नाही.
तर आपण ह्या गाईला आपल्या हातून जोपर्यंत सांभाळणं होईल तोपर्यंत सांभाळणार, नंतर पण आपण हिचं संगोपन आपण घरीच करणार. आणि हिचं जे समजा वासरं होतील कारोडीचं झाल्या तर ते आपण आपण असेच आंदन देऊन टाकणार कोणाला, त्याचा एकही रुपया कोणाकडून घेणार नाही. कारण का आपल्याला हे आंदन दिल्यासारखी झाली त्यांनी, आपल्याकडून एकही रुपया न घेता दिली त्यांनी. त्याच्यामुळं आपण याला असं पैशाच्या अभावी कधीच विकणार नाही, पैशाच्या लालचाने. नशिबाच्या गोष्टी असते मित्रांनो, नाहीतर इतके विकत घ्यायला बघून पण आपल्याला गाय गावरान भेटत नव्हती. पण काय म्हणतात ना, ते नशीब असल्यावर काही काही होतं. आणि ह्या गाईचा आशीर्वाद म्हणजे आपल्याला या तेव्हापासून आपण खूप याच्या अगोदर अडचणीत होतो मित्रांनो, पण आता पाच सहा महिन्यापासून आपलं पण ह्या गोमातेच्या आशीर्वादानं बरं काही सुरळीत चालू आहे आणि असंच चालू राहिलं पाहिजेत. कारण की आपल्याला म्हणतात की गावरान गाईचा आशीर्वाद गावरान गाय खुट्याला पाहिजेच. खरंच मित्रांनो, ह्या दोन चार महिन्यात मला अनुभव आला तेवढा की खरंच गावरान गाय खुट्याला जर असली ना तर बराच काही फरक पडतो, लक्षात येतं माणसाच्या तेव्हाच. कारण की परिस्थिती अगोदर कशी होती आणि आता कशी. आता त्यावेळेस थोडी खराब होती, पण आता बरीच सुधारली समजा. आता हिला आपण समजा इंजेक्शन देऊन आता दोन महिने झाले तिला. पहिल्यांदा एकदा दिले होते पण ते हे नाही झालं, परत आता दिले दोन महिने झाले. जमलंच तर गाभण असेल आता ह्यावेळेस, कारण ते उन्हाळ्यात टेम्परेचर जास्त असल्यामुळं नसं नाही झालं. गाय गावरान गाई खूप तापड असतात मित्रांनो, पण खायला यायला एकदम अशी परेशान करत नाही, काय नाही काय नाही, एकदम शांत आहे चारायला. अशी म्हशीसारखीच गवत खाती ती लगे एका जागेवर, अशी परेशान करत नाही, पळापळी करत नाही, काही नाही.
किती दिवसाचा व्हिडिओ टाकन म्हटलं, पण म्हणलं चला आज आहे वेळ. अरे काय झालं मित्रांनो, धावपळीनं काही माझा व्हिडिओ टाकणं होईना. इतकं सध्या काम आहे माझ्या मागं. पोलन पोलन झालं की शेळ्या, शेळ्या झालं की गाय, गाय झालं की अधूनमधून दुसरे कामं असतातच. त्याच्यामुळं प फारसा तेवढा व्हिडिओ काढण्यासाठी वेळ भेटत नव्हता. पण आज मुद्दामून म्हटलं चला एक व्हिडिओ टाकून देऊ आज. काही ना काही करत राहायचं मित्रांनो. काय हे मला वाटत होतं की हो माझी परेशानी होईन आता गाय घेतल्यानंतर, पण हो द्या परेशानी होईल, पण काहीतरी परेशानीतून अडचणीतून निघत मा असतं माणूस. आमचे गावातील मित्र कैलासराव तांगडे यांनी आपल्याला ही गाय दिलेली आहे. ते आता सध्या ग्रामपंचायत सदस्य आहेत. आपल्या बाजूला शेत आहे त्यांचं. कारण ते आपल्याला तसं म्हणता नसतं आलं त्यांना की बाबा आपल्याला गाय समजा द्या म्हणून, पण ते त्यांच्या हिशोबानं त्यांच्या मनानं झालं, बरं झालं की गोशाळेत जायच्या ऐवजी ते आपल्या खोट्यावर आली. एवढाच आपल्याला काहीतरी देवाचा आशीर्वाद म्हणा की त्यांचं बोलायचं टाईम आणि मी त्यांना हो म्हणायचं टाईम एकच झाला मित्रांनो. बघा चरायला पण एकदम खूप हे हो हो पळापळी करत नाही काय नाही. गाव गावरान जनावर खूप म्हणजे तापड असतात जास्त. चला तर मित्रांनो, भेटूया अशा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.